भाईचे तर हात कापलेत सही करताना. आणि आमच्या घरचे येतात आता. इथं आमची गाडी सजते.
एक्सप्रेस नाही होऊ शकत आता सध्या.
गाडी कशी आहे?
मस्त, एक नंबर.
अनिकेतला बोललो शूट आहे आपलं, लवकर लवकर ये. आणि भाई फुल ड्रेसिंग विसिंग करून आलाय. वहिनी कशी वाटते? फर्स्ट लुकच कसा आहे? चिऊ बिचारे सगळे आशेने बसले तिकडे. पप्पा गाडी बघा पाठी. तर नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज थोडा नर्वस आहे, काय होतंय काय कळत नाहीये, कारण आपल्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा दिवस आहे आज, ज्या दिवसाची खूप खूप आतुरतेने आपण वाट पाहत होतो. तुम्हाला यूट्यूबचा थंबनेल बघून तर समजलं असेल कुठला ब्लॉग शूट करतोय आज आपण, कारण खूप जास्त मेहनत घेतली आपण आजच्या दिवसासाठी. तर काय बोलायचं मला काहीच नाही कळत आहे. कॅमेरा चालू तर केलाय बट काय बोलायचं खरंच नाही समजत आहे. स्वतः कपडे वगैरे तर घातलेत, आपण निघूया फटाफट, आपल्याला जायचंय पनवेलला. स्वतः आपण आलोय शोरूमच्या आतमध्ये आणि पेपरवर्क वगैरे पण सर्व केलंय. थोडा भीती वाटते, त्यामुळे मी काही शूट वगैरे नाही केलंय, कारण आपलं फर्स्ट टाइमच गाडी वगैरे सर्व काय आहे, थोडा भीती वाटते मला. आणि आपण मी तुम्हाला क्रेटा दाखवतो, इलेक्ट्रिकवाली, काय जास्त वाटते, सुपर्ब. चला आता आपली गाडी, आपल्या गाडीची वाट बघूया. सो आपली गाडी यायला तर थोडा अजून टाईम आहे, त्या पहिले आपण जरा फिलिंग्स विचारूया. मी सगळे एकदम घाबरतायत, बाईचे तर हात कापलेत सही करताना.
दुखले दुखले.
अरे फिलिंग्स सांगायचे आहेत,
एक्सप्रेस नाही होऊ शकत आता सध्या.
आणि आपला शूटर आले यश बात्रे, नाकावरची पोळी पोडा. आणि भावेश पण आलाय विरारवरून. आपला हिरो येतोय तिथून चालत. भाई कोणालाच काय सांगितले नाही, डायरेक्ट बोलवले का अंड्या. आणि घेतला
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
मिक्सिंग करून आलाय.
म्हात्रे तुका काळ घालून आला.
ए पण काय काय वाटतंय का नाही?
माझी जॉ माझी जॉर्डनची जमिनी खाली घालली माझी.
ए याला पण सांगितलं प्रतीकला, पण अजून माहिती नाही काय विषय, फक्त बोललो ये, गाडीचं माहित नाही, फक्त सांगितलं ये.
तुला पण सांगितलं का? आमदार बघ.
आमदाराचे हात कापत होते.
हसून नाही रे.
आणि आता आपला अनिकेत पण आला डिलिव्हरीसाठी, पण अजून आमची गाडी काय आली नाही. बिचारे सगळे आशेने बसले तिकडे. आमच्या भावाला जायचं एक जॉबला, भाऊ नुसताच उभा आहे.
बाई हे भाऊ आमच्या घरचे येतात आता. इथं आमची गाडी सजते. बाय,
कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद. कशी वाटते गाडी? कशी आपली आपली गाडी कशी आहे?
भारी आहे, मस्त आहे, मस्त आहे.
मम्मी पण आले. हा हे बघ समोर पप्पा गाडी बघा पाठी नंबर बघ काय आलाय. जस्ट गाडी आता बिल्डिंग खाली आणली आपल्या. आणि मामा झालाय पहिला गाडी बघायला आपली. मला कायच वाटते यार. नाही आई गाडी आली आपली. आयला आई खुश झाली आपली गाडी बघून. फायनली आपली गाडी आली घराच्या खाली आणि पूजा होते गाडीची. आपली मावशी पण आले विरारवरनं बघा तिकडे. मामा गाडी कशी आपली?
अभिनंदन अभिनंदन.
गाडी कशी आहे?
मस्त, एक नंबर.
आयला आणि वहिनी आजारी असून आल्यात आपल्यासाठी. वहिनी कशी वाटते? फर्स्ट लुकच कसं आहे? चिऊ एक नंबर ना. मावशी गाडीची पूजा करते बघा आमच्या. आई कसं आहे? गावी जायचं ना आता घेऊन भात लावायला, भात लावायला. हा हा टकलू, ए टकलू मामा हाय कर.
सो कारची डिलेवरी घेतल्यानंतर आम्ही सर्व घरी आलो. बिल्डिंग खाली गाडीची पूजा वगैरे केली. सर्व बिल्डिंगमधले आमचे मेंबर्स आले होते. माझी मावशी, मामा आले होते खालती गाडी बघण्यासाठी, तर त्यांनी पण गाडीची पूजा वगैरे केली. सो आजचा व्लॉग मी फार काही शूट नाही केलं, कारण त्या सिच्युएशनला मला समजत नव्हतं नक्की काय करायचं. मी थोडा इमोशनल पण झालो होतो, कारण इतक्या मेहनतीनंतर आज आपण कार घेतली आहे. त्यासाठी मला काय बोलायचं काय नाही काहीच समजत नव्हतं व्लॉगसमोर. त्यामुळे मी जास्त व्लॉग पण नाही केला. जे काही फुटेज काढलं आहे ते मी व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न केला आहे तुम्हासमोर. सो व्लॉग छोटा झाला त्यासाठी खरंच क्षमा असावी. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये लवकरच. Bye bye.